आज उपक्रम हे कशानिमित्त राबवला? फळ वाटपाचा उपक्रम जे होता, काय उद्देश होता यामागचा?
राहुल पंडित यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस आम्ही दरवर्षी तसाच साजरा करतो. शासकीय रुग्णालय आणि मुक अंध बधीर यांच्यासोबत जाऊन आम्ही आमचा वाढदिवस साजरा करतो. तर ह्या वर्षी एक थोडंसं वेगळा उपक्रम असावा असं वाटतं, म्हणून आम्ही इथे पूर्णा येथे आलो आणि पूर्णा येथे शासकीय रुग्णालयामध्ये आम्ही फळ वाटपचं काम करतो.
यापुढं अजून काय उपक्रम असतील?
यानंतर उपक्रम थोडंसं महिलांचा रोजगार कसा उपलब्ध करून याच्याबद्दल आमचं थोडंसं ध्येय आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी काही रोजगार उपलब्ध करून कसा देता येईल यासंदर्भात मार्गदर्शन करणार.
ओके, धन्यवाद.
सौ अर्चना राहुल पंडित व राहुल पंडित हे दाम्पत्य सतत सामाजिक कार्यात अग्रेसर असतं. आज सौ अर्चना राहुल पंडित यांचा वाढदिवस आहे आणि ते शासकीय रुग्णालयात फळवाटपाचा उपक्रम राबवत असतात. यावर्षी मलासुद्धा योग आला की त्यांच्यासोबत आपण समाजकार्यामध्ये थोडंसं सहकार्य करावं. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो व पुढील सामाजिक कार्यामध्ये आम्ही त्यांच्या पूर्णपणे सोबत राहू अशी मी त्यांना ग्वाही देतो. त्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार असतील आणि आम्ही त्यांना या नगरपालिकेत पूर्णपणे पाठवण्याचा 100% प्रयत्न करू.
अर्चना पंडित यांना आमच्या भारतीय बौद्ध महासभेतर्फे हार्दिक शुभेच्छा व त्यांच्या कार्यास शुभकामना.
वाढदिवसानिमित्त काय काय उपक्रम राबविले जावा, काय अपेक्षा आपल्याला?
जे सामाजिक उद्योगाविषयी त्यांनी जे अगोदर त्यांचा प्रोग्राम चालू आहे की बुवा महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, हे चांगलं त्यांचा उपक्रम, ते पहिलेपासून त्या याच्यात आहेत आणि प्रयत्नात आहेत, त्यांच्यासाठी आमचं पूर्ण सहकार्य आहे.
ओके, धन्यवाद.
सौ अर्चना राहुल पंडित यांना फुलेनगर व आंबेडकर नगर सर्व मित्रमंडळातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सो अर्चनाताई पंडित यांच्या वाढदिवसातर्फे आम्ही रुग्णालयामध्ये वाटप करत आहेत आणि ताई आम्हाला फळं वाटप करत आहेत आणि ताई आम्हाला ग्राउंडच्या माध्यमातून असो किंवा स्पोर्ट्सच्या माध्यमातून असो हर टाईम आम्हाला मदत करतात आणि त्यांच्यासाठी त्यांचा आम्ही धन्यवाद करतो.
काय वाटप करतायत?
अर्चनाताई पंडित यांनी आज पूर्णा येथे मूकबधीर विद्यालयाला खाऊ वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यांनी खूप प्रकारे चांगला कार्यक्रम केला. त्यांच्या पुढच्या कार्याला आमच्या शुभेच्छा.